आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. अहो, लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते. योजना कशाला पाहिजे त्याच्यासाठी?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. म्हणून म्हटलं ते परदेशामध्ये होते खूप काळ, ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही. राष्ट्रवादी पक्षानं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे. हे पक्ष टिकल्याचंच लक्षण आहे, कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतदान केल्याचं लक्षण आहे. आठ लोकसभेच्या जागा जिंकणं माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लहान गोष्ट नाही.